तुम्हारे साथ है छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भारत माता की अच्छा आज माहितीच्या मिळालेल्या उपस्थित आपले उमेशराव डॉ हेमंत सवर्ग यांनी आपल्या गणेश जी की निवडणुकीत काम कसं करायचं हे आपल्याला काही नवीन नाही आणि राज्याने केंद्राने केलेलं काम सुरू केलेल्या योजना घेतलेले निर्णय आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आपल्या समोर खरं म्हणजे ही निवडणूक ठाकरे का पालघरपुरती मर्यादित नाही हेमंत <देवन> सावरा यांच्या पुढची मर्यादित नाही ही निवडणूक देशाचा नेता घडवणारी आहे ही निवडणूक देशाचा विकास करणारी आहे ही निवडणूक देशाची प्रगती करणारी निवडणूक आहे आणि भविष्यामध्ये ही निवडणूक देशाला महासत्तेकडे नेणारी आहे आणि म्हणून ही महत्वाची आहे आणि म्हणून मी स्वतः आज आता अमितबाईची सभा आहे मी नवीन पाटक यांना सांगेन मला आपल्या कार्यकर्त्यांशी मी आपल्याला सांगत होतो निवडणूक आपल्याला देशासाठी महत्वाची खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचा उद्देश एकच आहे महायुतीचा उद्देश आहे आपलं लक्ष एकच आहे येत्या निवडणुकीमध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना प्रधानमंत्री आणि मग पहिली बार हेमंत खान आणि म्हणून आपल्याला उमेदवार कोण आहे उमेदवार कुणाचा आहे यापेक्षा उमेदवार माहितीचा आहे हे आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचं आणि म्हणून आपला देश हा जगभरामध्ये आज, दे, आज देशाचं नाव अभिमानाने घेतलं जातं विदेशात आपण जातो तर अनेक देशाचे प्रधानमंत्री राष्ट्रपती आज मोदीजींच्याबद्दल जे उद्गार काढतात जो सन्मान देतात हा कधी आपण पाहिला होता

महिला भगिनींना सक्षम करण्याचा निर्णय घेतला एक लाडकी पन्नास टक्के सरकारने सक्षम करण्यासाठी नवीन योजना केल्या कर्ज मर्यादा वाढवली स्वनिधी असेल मुद्रा लोन असेल असे अनेक निर्णय घेतले सी कोटी लोकांना मुफत राशन देण्याचा निर्णय हा ऐतिहासिक आहे कांग्रेस मनो गरीबी हटाओ गरीबी हटा गरीबी हटली का गरीब हटला हटली नहीं पंच कोटी लोकान दारिद्र को रेषे वर का मोदीजी ने के पलघर जिला आदिवासी जिले आदिवासी समाज मधेदे का संभ्रम पसरने का प्रयत्न करते परंतु आदिवासी समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने अनेक योजना केल्या आज आपल्याला माहित आहे की या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू काही हे आदिवासी समाजाचे सर्वोच्च पद मोदीजींनी आदिवासी समाजाला हा बहुमान केला आज संविधान बदलणार म्हणून लोकांची दिशाभूल करत आहे आज तुम्हाला मी सांगतो बाबासाहेबांचं संविधान याच्यावर आपला कारभार चालू मोदी साहेबांनी म्हटलंय की यामध्ये मला सांगा बाबासाहेबांचा पराभव निवडणुकीत कोणी केला काँग्रेसने केलं बाबासाहेबांना अपमानित करण्याचं काम काँग्रेसने केलं बाबासाहेब नेहमी सांगायचे की काँग्रेस जळक घरायची म्हणून आज लंडन मधलं राहत घरचे स्मारक मोदीजींनी केलं मिल मध्ये आपण जगाला हिळू वाटावा असं स्मारक करतोय बाबासाहेबांचा संविधान दिन पन्नास साठ वर्ष काँग्रेसला आठवलं नाही पण ते काम मोदीजीनी केलं संविधान दिन साजरा होऊ लागला आणि मग आपण सांगितलं काय सगळ्यांना ही जी काही पारा खालची वाळू सरकली आहे त्याला माहित आहे कामाच्या जोरावर जेना जो जो पण हरवू शकत नाही कारण दहा ना वर्ष केलेलं काम आणि आपण दोन वर्षात केलेलं काम त्यामुळे अशा प्रकारचे अफवा पसरवता आहे आणि म्हणून आपण सांगितलं पाहिजे किंवा मी सांगतो नेहमी त्याच्यामध्ये जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान नाही बदले हे आपल्याला सांगितलं पाहिजे लोकांना दलित वस्त्यांमध्ये गेलं पाहिजे ते लोक दलित वस्त्यांमध्ये जातात लोकांमध्ये वाईट संभ्रम पसरवतात दिशाभूल करतात त्यामुळे हे सगळं जे काही काम चालू आहे त्यांचं दिशाभूल करण्याचं काम कारण त्यांच्या पायाभावची नाही आज घरामध्ये बसून राज्य चालवता येतं का फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवता येतं का लोकांमध्ये जावं लागतं हा मुख्यमंत्री लोकांमधला आहे घरात बसणार नाही आहे चव्हाण हा आनंद तुला अरे दिवाळी गोड झाली पाहिजे दसरा गोड झाला पाहिजे गणपती गोड झाला पाहिजे तुम्ही कधी दुसऱ्याचा आनंद कधी बघताना तुम्हाला आनंद झालाच नाही त्यामुळे दुसऱ्याच्या आनंदाची कल्पना तुम्हाला कशी असते आपले सरकार यायच्या अगोदर सगळे सण उत्सव बंद होते ना सगळे बंद होते सरकार आल्या आले मला वाटत आपने सगे बनाए हुकुम करने मोटा प्रमाणा रुचो सुल्ला ने मगनपति नवरात प्रस्तो दिवाली दशरा सगला सगड़ सगला सुल्ला ने लोगों मोगला श्वास गिरोला ने लोगों भय पड़ा या मधे आज या राज्य त्याने प्रकरण बंद पाटे हो इसी प्रकरण को बंद पाटे ये सगला अपन सुरु के मधे लोगों बंद पाटना है लोगों ने मतदान करना हा प्रकल्प सुरू करणार मतदान करणार हे लोक माहिती आणि त्यामुळे मतदान करतील हा कोस्टल हायवे आपण विरार करून आणतोय विरार वरून पुढं पालघरपर्यंत देखील हा कोस्टल हायवे आपण आणणार आहोत ला ला या भागातल्या अनेक पायाभूत सुविधा आपल्याला द्यायच्या एवढ सरकारच्या माध्यमातून नगर विकास विभागाच्या माध्यमातून या संपूर्ण भागामध्ये ज्या काही मूलभूत सोयी सुविधा देण्या लागतोय हे आपण सोय केलेलं आहे त्यामुळे आपल्याला मी एवढं सांगतो की आपण सर्वजण हा बालिकेला हा शिवसेना प्रमुखांचा पालघर जिल्हा धर्मवीर आनंद हे सर्वांचा बालिकेला आहे पालघर म्हणून एकच होता ठाणे आज दिने साहेबांनी जेव्हा प्रचंड प्रयत्न केलेला आणि मग आपली सगळ्यांची जबाबदारी की हा बाले आपला बालेकिल्लाच राहायला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये इकडं दुसरा तिसरा कुठलं फडकं येता कामा नये तिचा भगवा इथं फडकलाच पाहिजे ही जबाबदारी चारशे पार येणं मग इथला पालघरचा आपला एक हात वर झाला पाहिजे ना हिंदूंचा त्यामुळे मी सांगितलं उमेदवार कोण आहे कुणाचा आहे हे न पाहता माहिती निवडणूक लढवते मोदीजींच्या हात प्रकट करण्यासाठी मला सांगा या पद्धतीने आरोप प्रत्यारोप काय या मोदीजींनी दहा वर्षात जे काही सुटी घेतली आहे अशा प्रधानमंत्री आपल्याला भेटेल पूर्ण जीवन त्यांनी आपल्या देशासाठी समर्पित केलेला

मला सांगा एक तरी बॉम्ब स्फोट करण्याचे हिंमत केले पाकिस्तानने आता पाकिस्तानला सडे तोड उत्तर देणारा प्रधानमंत्री आपल्याकडे एक मजबूत प्रधानमंत्री प्रधानमंत्र्यांची अवस्था पाहिली तर जायचे तिकडे त्या कमिटी त्यांची येणं त्याच्यामध्ये सांगायची की बघा पाकिस्तान असं करतोय दहशतवादी असं करतात त्यांना समजावा करतात आता आपले प्रधानमंत्री म्हणतात तुम्ही जर आमच्या देशाकडे हिंदुस्तानकडे डोळे वटारून बघितलं तर मारे मारेंगे पाकिस्तान गुस्के मारेंगे असे बोलले प्रधानमंत्री आपल्या सैनिकांवर पुलवामा मध्ये हल्ला केला अनेक सैनिक मारले गेले त्याचा बदला घेतला बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक करून कारण शेवटी एकीकडे देश देश प्रेम दुसरीकडे विदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणारा गा। राहुल गांधी प्रधानमंत्र्यांची बदनामी करणारा गा। राहुल गांधी प्रधानमंत्री मोदी पाहिजे राहुल गांधी पाहिजे तुम्हाला कोण पाहिजे तुम्ही स्वप्नात तरी विचार करू शकता राहुल गांधी प्रधानमंत्री पाहिजे म्हणून अरे अजून बाबा त्याचं लॉचिंग होत नाही

करता तुम्ही म्हणून हे सांगतो मोदी साहेबांनी सांगितलंय कोण खरा खराय खोटा त्यामुळे आपण बाळासाहेबांच्या विचारधारेचे शिवसैनिक आहोत एकनाथ शिंदे दिग्गज साहेबांच्या विचारधारे त्यामुळे सर्वसामान्यांच सरकार हे आज लोकांचं काम करत आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती की तुम्हाला निवडणुका निवडून नाही आज देवेंद्रजी आणि मी होतो दरिद्राला सुक्तीला आहे मनसे आहे आर पी आय कवाडी गटाला रासपा हे सगळे लोक एकत्र का आहेत ना आज शिवसेनेच्या या बैठकीमध्ये मी आपल्याला सांगू तुम्हाला एकच सांगतो तुम्ही आज पन्नास आमदार

सगळे लोक घडणार हे सगळ्यांनी फोके घेतले त्यांनी कंटेनर लागतो कारण त्यांनी मला दे। ना दे बोला नाही त्यामुळे आपल्याला विचारतो मी जास्त काय बोलत नाही फक्त एवढं सांगतो या मतदारसंघातून महायुतीचाच खासदार निवडून आला पाहिजे राहून आपला निवडून येणार आहे निवडून येणार आहे निवडून येणार असं नाही आपल्याला मेहनत करायची आपलं मतदान जास्त झालं पाहिजे

मला रोज काही काम करतात रोज शिवाय सकाळी उठताना दुपारी एकनाथ शिंदे फक्त एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेला मला चालत नाही सैनिकाला पालखी बसना अरे मला जाऊ दे दुसऱ्याला बसवायचं होतं तुम्ही स्वतः मारून बसला किती आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की वीस तारखेला तेरा तारीख आहे सहा सात दिवस आहे पाच दिवस आहे या पाच दिवसात तुम्ही एकच काम करायचं सुट्या मिठ्या सगळ्या बंद

मोदीजीने प्रणाम काय तुला तिकडे आणि त्यांनी पार्लमेंट हाऊस त्यात पहिला निर्णय कुठला घेतला माहितीये तुम्हाला पहिला निर्णय कुठला घेतला पहिला निर्णय महिलांना आरक्षण देण्याचा फक्त नगरपालिका जिल्हा नाही

आणि मी आलो की लगेच तुम्ही घेऊन जा एकदम लगेच मतदान करा मग नाश्ता करतो मग जेवतो तिथे गर्दी आहे बघा मतांची टक्केवारी आपली वाढली पाहिजे मतांची टक्केवारी तुम्ही वाढवली की तुम्हाला सांगतो हे पण सौरा प्रचंड लीटने जिंकल्याशिवाय

मी एवढ सांगतो सकाळी उठून लवकर मतदान करा तुम्हाला मी उदाहरण सांगतो कोल्हापूर आणि हातका मी सगळे विनंती केल्यानंतर चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालं चौऱ्याहत्तर जास्ती होतात आता ग्राम ग्रामपंचायत सारख निवडणूक ही लढवा तुझी ग्रामपंचायत सारख आणि बाकी कोण दाखवली तुम्हाला मी सांगतो मुख्यमंत्री तुमच्या सोबत आहे विकासाला कुठेही पैसे कमी करू दे म्हणून ही निवडणूक मोदीजीची आहे हेमंत मत म्हणजे मोदीजी नामत कमला मत म्हणजे मोदीजी नामक आणि महायुतीला मत म्हणजे मोदीजी मत एवढंच लक्षात ठेवा असा प्रधानमंत्री आपल्याला कधी भेटणार नाही माझ्या जीवनामध्ये असा प्रधानमंत्री मी पहिल्यांदा बघितला तो फक्त देश देश आणि देश एवढाच विचार करणारा प्रधानमंत्री आहे आणि म्हणून या सगळ्यांची तोंड बंद करायचे काय काय बोलताय यांचे चार तारखेला तोंडामध्ये <laughs> मोदी मोदी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र